एवढं मोठं मंदिर आहे पण जराही कुठे पार्किंग नाही. आणि आता सनसेटला पाण्यात खेळायचं आहे जाते माणूस तिकडे काम करतोय बिंदास. आणि आपण जास्त दमलो तर मुलांना झूवाल्यांची पण मार्केटिंग पॉलिसी आहे, म्हणजे तवा कशा वरती येतात बघताना लगेच ढकलतात खाली. पुढे पुढे पळतेच आहे प्राणी बघायला. निवांत झोपलेला आहे पायावर करून. आज स्पेशल ऑफर आहे काहीतरी. मी तिघं जण आलो होतो जरा मुंबई फिरायला. हाय नमस्कार, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी आणि माझी बहीण म्हणजे मावस बहीण आणि माझी भाची आम्ही तिघंजणं आलो होतो जरा मुंबई फिरायला. तर ती गावी असते त्यामुळे ती जरा मुंबईला आली आहे, म्हणजे आपल्याकडे एक दोन दिवसासाठी राहायला. तर म्हटलं चला एकदा मुंबईचा एक फेरफटका मारून येऊ. आणि फेरफटका मारताना आम्ही पहिला स्टॉप जो घेतला आहे तो आहे आपली सगळ्यांची आवडती Ranichi Baug, म्हणजे जी महाराष्ट्रात नाही तर पूर्ण देशात फेमस आहे. हां, ॲक्च्युली तिचं नाव ऑफिशियल नाव आहे ते वीर माता जिजाबाई उद्यान भायखळा. आणि तिकडेच आम्ही आलो आहोत. आणि पण आपलं चालीबोलीतलं नाव आहे Ranichi Baug, तर तिकडे आम्ही आलो आहोत. आणि आज ठीकठाक गर्दी आहे, जास्त गर्दी दिसत नाही आहे. आणि इकडे गाडी पार्किंग वगैरे केली, इकडे पार्किंगची सोय आहे, तर गाडी पार्क केली आहे. आणि आता तिकीट काउंटरला जाऊन तिकीट वगैरे काढू आणि मग Ranichi Baug मस्तपैकी फिरू. आणि अजून काय काय फिरणार आहे तुम्हाला या ब्लॉगमध्ये कळेल, कुठे कुठे जाऊ ते. जास्त नाही, एक दोन तीन ठिकाणी असं जाण्याचा विचार चालू आहे. तर ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्यामुळे तुम्हाला कळेल की आम्ही कुठे कुठे जाणार आहोत, काय काय फिरणार आहोत ते. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग तिकीट काउंटर जाऊन पहिले तिकीट काढून घेऊ. ही माझी बहीण आहे, मावस बहीण वैशाली, आणि हे तिची म्हणजे माझी भाची ही बघ आरू आरोही. आणि आज आम्हाला फ्री भेटलेलं आहे आणि आम्हाला आज हिचं तिकीट फ्री आहे. आज स्पेशल ऑफर आहे काहीतरी. आमच्या दोघांचं तिकीट आहे फुल तिकीट, तुम्ही बघितलं तिकीट चार्जेस, आणि हिला आज फ्री आहे. तर चला आता आम्ही चाललो आहे, एक्सायटेड आहे प्राणी बघायला. आतापर्यंत फक्त स्टॅच्यूज बघितलेत, म्हणजे हे आर्टिफिशियल प्राणी बघितलेत, खरे प्राणी बघायला जरा एक्सायटेड आहे. तिने कधी बघितले ना? खरा वाघ बघितलाय कधी? नाही ना? तर चला. आणि तिकीट दर तुम्ही पाहिले असतील, पन्नास रुपये ॲडल्ट्स, पंचवीस रुपये चिल्ड्रन्स. हे अस्वलासाठी बनवलेले जागा आणि अस्वल तिथे पाठीमागे आहे. हा पुढून दिसतंय का बघूया. ते काय शिडी खाली बसलाय बघ वाघ. हा बघ, तो बघ अस्वल दिसला. हा बघ अस्वल, तो बघ काहीतरी खातोय, तो खायला लागलाय तो बघ. हा बघ, हा बघ अस्वल, हा बघ.
हा ते बघ. सुरुवातीला सर्व एम्प्टी केव्ज होत्या, म्हणजे एम्प्टी पिंजरे होते. म्हणजे सिंह येणार आहे, मी येणार आहे, कोल्हा येणार आहे असं बोर्ड लावलेले आहेत. आणि हत्ती एक होता, तो पण आता डेड झालेला आहे, तो पण नाही आहे. म्हणजे आता राणीच्या बागेत हत्ती सध्या तरी अवेलेबल नाही आहे. आणि आता मेन अट्रॅक्शन राणीच्या बागेतलं ते आता आम्ही बघायला चाललो आहे.
पुढं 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 पुढे
वाघ आपला निवांत झोपलेला आहे पायावर करून. हा पण बघा, हा केवढा मोठा वाघ, हा पण निवांत झोपलाय. त्यांच्या झोपेच्या वेळेला आम्ही आलोय सर्व. हा बघ, हा बघ पलटी झाला बघ, निवांत झोपलाय. बरं, आतमध्ये प्राणी असो नसो, खाण्याची आणि सोय आहे तुमची. म्हणजे कॅफे आहे, कॅफे वाईल्ड. बाकी प्राणी कमीच दिसले आतापर्यंत, फक्त आम्हाला काय ते अस्वल आणि वाघ दोनच दिसलेत, प्राणी कमी आहेत. आणि हे बघा, अरू काय खाते? Ice cream. <laughs> Ice cream. पानघोडा, दोघे पण झोपलेले आहेत निवांत.
ही मस्त राणी दिसते हाय का नाही दादा?
हा
तो कसली भारी दिसते तो बघ. अय गो, मोठा आहे दादा दादा हे.
हे पण पानघोडाच आहे. ते बघ, तो बघ, तेव्हा तोंड बघ केवढं मोठं आहे. हा तो बघ केवढा आहे बघ, केवढा आहे बघ.
फुटल्यावर तर कसले मोठे दिसते.
आता बघ ना, आला इकडे, आला आपल्याकडे.
हा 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 मगरवाणी दिसते मोठं लाट.
मगर सारखं. हा तो बघ, नाही तो
काय झाडते बघ.
हा बघ इकडे आला बघ.
बघितलं हरिण हरिण खरोखरच हरिण.
शिंग बघ कसे आहेत ते.
गरीब जातलंय रे ही. तिकडे लय मोठे हरिण.
हरणं हरणं किती बघताय. हे काळवीट, चितळ,
कमी पेस पाहिजे.
हे शिंग बघ केवढे आहेत.
हम्म आणि शिंग कशा आकार आहेत बघ.
अरे तुला दिसत नाही? एवढे मोठे दिसत नाहीत ते बघ, दिसले का? हम्म, घर बघ मस्त झोपडी बांधली ना त्यांना.
झू फिरणं तर आमचं सुरू आहे आणि आमची आरू काय थांबत नाही, पुढे पुढे पळतेच आहे. हा आरू, आमची आरू काय थांबत नाही म्हटलं, पुढे पुढे पळतेच आहे प्राणी बघायला. आणि आता आपण penguin कक्षामध्ये चाललो आहे. इकडे कुठे?
उलट उलट टांगते तिथे.
हा हे बघा वटवाघूळ बघा किती लटकली तिकडे, दिसतात फुल.
उलट उलट पायाला.
हा ते काय सगळे, हे सगळे रात्रीचे उडणार, हे रात्रीचे फिरतात, दिवसा असे लटकून राहतात वटवाघळू.
हा.
आणि भरपूर आहे त्या झाडावर पण किती आहेत बघ.
हा.
हा
वट वगैरे दिसतात मित्रांनो.
हा का, हे बघा केवढे वटवाघळू आहे तिकडे. हा झूचं सगळ्यात मेन penguin, हे बाहेरून आणलेलं थंड, हा ह्याचा थंडीत राहतो हा फक्त बर्फात, त्याआधी बर्फ बनवला इथे. ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ penguin, ते बघ, हे बघ हे बघ. तो बघ कशा वरती येतात बघ, त्यांना लगेच ढकलतात खाली. तो एकच वरती आहे फक्त, झुंडमध्ये एकदम चालतायत. हा बघितले का आरू, कसे आहे, कसं वाटतंय? हे बघ काय स्पीड बघितलं का स्पीड? तो आतमध्ये आला नाही, त्याला थंडी वाजते. तो बघ गेला बाहेर, तो बघ तो बघ झुंडमध्ये आहेत सर्व आज. आणि हे पेंग्विनचे केअरटेकर्स, दुसरा पण आला वरती गेला. आणि तुम्ही जेव्हा penguin कक्षातून बाहेर येता ना तेव्हा तुम्हाला एक्झिट ना इथूनच करावी लागते. कॅन्टीन आहे आणि याच्यातून तुम्हाला एक्झिट करायला लागेल, दुसरा कुठलाही वे नाही. म्हणजे मार्केटिंग पॉलिसी आहे, म्हणजे झूवाल्यांची पण मार्केटिंग पॉलिसी आहे. म्हणजे तुमची इच्छा जरी नसेल, तुमच्यावर कोणी लहान मुलं असतील तर तुम्ही या कॅन्टीनमधून बाहेर पडताना तुम्ही काय ना काय घेऊनच बाहेर पडाल. आणि आज मस्तपैकी penguin दिसलेले आहेत पाण्यात पोहताना. मागच्या वेळेला आलो तेव्हा फक्त स्टॅच्यूसारखे दिसलेले, पण आरूला आता पाण्यात पोहताना दिस-, दिसले का तुला पोहताना penguin दिसले का? हां, आरू विचारत होती मी पाण्यात जाऊ का, पण तिला सोडलं नाही आम्ही आतमध्ये. लास्ट टाइम आलो तेव्हा एकदम स्टॅच्यूसारखे उभे होते, एकही penguin हलताना दिसला नव्हता आम्हाला. आणि तेव्हा व्हिडिओ शूटिंग पण अलाउड नव्हती, पण आज सर्व अलाउड होतं. आणि त्यांचं जरा खाणं वगैरे चालू होतं ना, त्यामुळे ते मस्त पाण्यात फिरत होते. आता पुढे काय, हा बघ इथे बसला, हा बघ बिबट्या याच्या पाठीमागे दिसला का? आज सगळे दुपारचे जरा निवांत बसलेत आणि तो एक आतमध्ये फिरतोय, तो एक आतमध्ये फिरतोय आणि हा इथे एक बसलाय. बघा आरू इकडे आले वरतून. ये लवकर ये, विचारते कुठून येऊ, ये लवकर ये. आलो इथे ऐक. आणि आपण जास्त दमलो तर मुलांना इथे खेळायला सोडून द्यायचं प्लेइंग एरियामध्ये आणि आपण निवांत बसायचं येऊन जरा वेळ आराम करायला. आरू आली काय? ती काय अजून खेळतात, मुलांना काय याचं खेळायला झालं की बस झालं. एवढे सगळे ऑप्शन आहेत पोरांना खेळायला. आणि ती काय तिकडे चढते आणि घसरगुंडी खेळते. हा करकोचा. हा इथे समोर बघ, हा बघ उंदीर ना, उंदीर पाणी प्यायला लागलाय तो बघ. पोपटांच्या पिंजऱ्यात उंदीर पाणी पितोय, ते बघा गेला.
इकडे आला आला होता दादा इकडे पोटाला.
हा ते बघ उडतायत, ते का वरती गेला. केवढे मोठे पोपट आहेत दिसले का? ते बघ सगळ्यांना कावळे वाटतात पण आहेत पोपट, राखाडी कलरचे पोपट. पक्षीच पक्षी आहेत हे बघ. किती कासव आहे ती बघ, केवढी कासव आहेत बघ, दिसली का? आतमध्ये बसलेत बघ
See that one is showing his head like that. See, white, white color.
मगरींमध्ये बघ मगर. हे आता नवीन चालू झालंय, लास्ट टाइम आम्ही आलो तेव्हा नव्हतं हे मगरींचं. तर मगरी कशा झोपलेत बघा. आणि तो माणूस तिकडे काम करतोय बिंदास, तो बघ. नाही तो बघ, हे बघ या मगरी. आणि सुसर आहेत त्या, चोच मोठी आहे बघ, सुसर आहेत त्या, मगर नाही सुसर आहेत. आणि त्या तिथून ते माणसं आहेत ये. आणि हा मगरवाला सेक्शन थोडा नवीन झालेला आहे, जे फर्स्ट टाइम मी पाहतोय. आणि याच्या अगोदर जेव्हा आलो होतो तेव्हा असं काय नव्हतं मगरींसाठीचं, पण एकदम भारी बनवलं आहे. हे बघा, बघा हे वरच्या साईडने पण तुम्ही वरून मगरी बघू शकता आणि असं खाली येऊन तुम्हाला खालून पाण्यातनं पण बघू शकता. हे बघा हे सगळं पाणी. आणि हे बघा, हे बघ इकडे मगर, हे बघ आडू, हे बघ, हे बघा ही मगर कशी झोपली, हे बघा दिसते का केवढी मोठी मगर आहे ती बघा.
खाली आहे.
बघ, केवढी मोठी मगर आहे. मध्ये ग्लास आहे. आणि ह्या दोन सुसर त्या बघा, ज्या आपण वरून बघितल्या होत्या ना मगाशी, दोन अशा झोपलेल्या, त्या बघ, त्या खालून बघ कशा दिसतात.
हो, दोन आहेत.
आपण वरनं बघितलेल्या ना, त्या खाली बघ कशा दिसतात.
हा.
आहे का काय झोपल्यात पाण्यात. आणि पाणी खूप क्लीन आहे बघा, स्वच्छ पाणी, मजबूत.
हे कसली काच असतील दादा रे.
हे बघा, हे मगर.
हे फुटले बिटले तर सगळं पाणी इकडे.
सगळं पाणी नाही, पहिली माणसं सगळी पळून जातील मगरींना बघून.
मगर
मगर येईल आणि तुला खायला बघ मगर. तू घाबरत नाही ना मगरीला? ए नाही, हे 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 हे. एकदम भारी बनवलंय पण, काहीतरी नवीन प्रत्येक वेळेला आल्यावरती राणीच्या बागेत. डोक्यावर म्हणजे ला- उचलून घेऊन जातात लहान पोरांना. हे बघ इकडे असं जाळीमधनं आत जायला लागतं ना. हा, कारण इथून पक्षी बाहेर जायला नको ना, म्हणून आहे. दिसला का केवढा मोठा? ते बघ, ते बघ, दिसला का केवढा मोठा आहे बघ. हा, आणि इकडे बघ, खाली इकडे हे बघ, हे बघ केवढ्यात बघ,
ए मेली
केवढ्यात बघ ते, केवढा मोठा आहे बघ तो.
मग तिथे तर बघ किती गोळा केले.
ही बळंकी आपल्या गावाला असते दादा असली.
असतात ना आपल्या गावाला बरेच आहे ते, बारके ना, हे पांढरे ना.
हो, हे बारके छोटे.
अगं मम्मी, तिथे तर बघ मम्मी किती मासे
अरे एक दिवस तर माझ्या मोहर आलत.
पण हा केवढा मोठा आहे बघ.
साठवलेत.
ते त्यांना टाकले तर खायला ग.
मास त्यांना आणून टाकलेत वाटत र.
मेलेली.
हा, पण ते मेलेले मासे खात नाही, ते उडकतात जिवंत मासे. हे बघ बघ बघ, दिसतात ते मासे पडले ते बघ, ते बघ इथं केवढे मोठे मोठे मासे आहेत.
होय.
सगळे पक्षी बघ हे झाडावर बसलेत, केवढे उंच उंच बसलेत बघ.
आणि तिथे तर गोळा.
दिसला तो बघ केवढा उडाला बघ, तो केवढा आहे दिसला का? सहज उचलून घेऊन जाईल सहज.
जाळी पूर्ण मारले बघ त्यांना.
हा हा मग जाईल ना तो उडून वरती.
हो, बरोबर आहे. हे दोन पक्षी लय मोठे आहेत.
आहेत ना, हे बघ.
मम्मी, मम्मी.
काय बोलते, पाण्यात खेळायचं आहे? जाते जाते पाण्यात सोडू का? पक्षाला हाक मारू का तुला घेऊन जायला? हा ए अरू, पक्षाला हाक मारू तिथे घेऊन जायला तुला. चला एक्झिट, राणीच्या बागेतून आपली एक्झिट. आणि जरा वेगळा काहीतरी दिसलं मगरींचा ह्या वेळेला, बाकी सर्व नॉर्मलच होतं. अजून सिंह वगैरे काय आलेले नाही. तो एक हत्ती होता तो पण नाही आता. वाघ झोपलेला होता, बरेचसे प्राणी झोपलेले होते, बरेचसे पाण्यांचे किंवा प्राण्यांचे पिंजरे खाली होते.
येत आहेत जात आहेत असं चालू आहे. पण आज penguin बऱ्यापैकी बघायला मिळाले, penguin बघायला मजा आली आणि सोबत आता मगरी बघायला मजा आली. आणि आत्ता आम्ही आहोत ते girgaon chowpaty वरती. पा तिकडे पार्किंगचे खूप मोठे वांदे आहेत, म्हणजे ऑलमोस्ट पार्किंग नाही असं समजा, कुठे पार्किंगच मिळणार नाही तुम्हाला इकडे. समोर आहे म्हणून सांगतात, पण समोर पण काय पार्किंग वगैरे नाही. आणि मग आता बहीण आणि ती भाची गेली आहेत आतमध्ये समुद्रामध्ये आणि येतात बघा दोघे जण. आणि मी इकडे थांबलो आहे. आणि असंच आम्ही नरिमन पॉईंटला पण होतो, नरिमन पॉईंटला पण जाऊन आलो. त्यानंतर तारापूर मत्स्यालयाला गेलो, तिथं बंदच आहे सध्या. त्यानंतर नरिमन पॉईंटला गेलो, थोडा वेळ बसलो, फोटो वगैरे काढले, तिथे काही शूटिंग नाही केलं. तिकडे पण गाडी लावायची आणि पार्किंगचे वांदेच आहेत, त्यामुळे इकडे मुंबई साईडला आलं की हा एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होतो. आता girgaon chowpaty वरती आहोत आणि बघा पाठीमागे girgaon chowpaty आहे. हे बघा ते दोघं जण येतात चालत असंच. आणि त्यांना म्हटलं आता तुम्ही जा, मी इकडे थांबतो गाडीजवळ, नाही तर गाडी लगेच पाच मिनिटांनी उचलून घेऊन जातील, सातशे आठशे रुपये आपल्याला फाईन पडेल. हे बघा इकडे दोघे जण येत आहेत इकडे girgaon chowpaty. आणि आता सनसेटला बराच वेळ आहे, पाच वाजल्या तासभर आहे. आणि बघा आली भिजली, पायात पाय भिजवले का नाही? हे काय वाळू लागले म्हणजे भिजवलेत आहे का नाही? आली पाण्यात भिजून, हे बघा मस्ती करते. सो चला आता पुढे कुठे ते माहीत नाही अजून तरी. तर अशा प्रकारे आम्ही सिद्धिविनायक मंदिरात पण पोहोचलोय मुंबई दर्शन करता करता आम्ही तिघे पण येऊन. आणि इकडे पण पार्किंगचे खूप मोठे वांदे आहेत, एवढं मोठं मंदिर आहे पण जराही कुठे पार्किंग नाही, खूप मोठे वांदे होतात पार्किंगचे. पण ठीक आहे, आता आम्ही मुखदर्शनच घेतलं, आतमध्ये नाही गेलो, पण छान असं मुखदर्शन घेऊन आम्ही आता लगेच पाच मिनिटात बाहेर. आणि संध्याकाळचे सहा वाजलेत. आता इथून पुढे सर्व झालं आमचं, आता मुंबई दर्शन झालं आपलं, काय girgaon chowpaty, नरिमन पॉईंट सगळं झालं आपलं, Ranichi Baug झाली, आता हे sidhivinayak mandir पण झालं. तर हे सगळं करून आता आम्ही जाणार डायरेक्ट घरी. तर ठीक आहे, आता हा व्हिडिओ इथे संपूया, कारण आम्ही पण थकलोय आणि बऱ्यापैकी. हा आता आवाज आला बघा, थकली. <laughs> तर ठीक आहे, आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओ. मग टेक केअर, बाय बाय.